नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
लोकशाहीचा उत्सव हा संबोधला जाणारा आपला इलेक्शन निवडणूक चालू आहे. या निवडणुकीमध्ये जत तालुक्यामध्ये आपण ग्राउंड रिपोर्ट करत आहोत उमराणीमधून. सध्याची परिस्थिती बघितली तर लोक हे घरातून उत्स्फूर्त प्रतिसाद देत निवडणुकीला मतदानाला येत आहेत. या अनुषंगाने व जतचे सुप्रसिद्ध वैद्यकीय पेशा असलेले डॉक्टर आरळी हे स्वतः ग्राउंडवरती येऊन प्रत्येक बूथवरती जाऊन ते फील्ड व्हिजिट करत आहेत आणि लोकांचा प्रतिसाद घेत आहेत आणि लोकांना उत्स्फूर्तपणे ते सांगत आहेत की मतदान करा म्हणून. आज आपण आलेलो आहे उमराणीमध्ये. डॉक्टर साहेब या संदर्भात काय बोलतात ते आपण सर्वांनी पाहूयात. नमस्कार सर.
नमस्कार.
सर्वप्रथम TV news मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या ग्राउंडवरती पाहता खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे उमराणी गावामधून. या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
गेल्या अनेक वेगवेगळ्या लोकसभा विधानसभा इलेक्शनचा पार्श्वभूमी पाहता यावेळी लोकसभेचा हा उत्सव अत्यंत उत्स्फूर्तपणे लोक सहभाग घेत आहेत आणि विशेषतः लोकांचा उत्स्फूर्त मतदानाची टक्केवारी ही नक्की वाढणार आहे यावेळी. आतापर्यंत सगळ्या भागात फिरल्यानंतर लक्षात आलं की 45 ते 50% मतदान या सकाळच्या सत्रात झालेलं आहे आणि राहिलेल्या सत्रामध्ये एक 30% पर्यंत सुद्धा मतदान होऊन एक अभूतपूर्व असं मतदान यावेळी होईल असा आमचा अंदाज आहे. त्यामुळे मी सर्व मतदार बंधू भगिनींना मनापासून आवाहन करतो की आजचा दिवस हा लोकशाहीचा आहे. तुम्ही सर्वांनी येऊन आपला मतदानाचा हक्क बजवावा आणि एक संपूर्ण जत विधानसभामध्ये एक रेकॉर्ड ब्रेक मतदान आपण सर्वांनी करावं असं मी सर्वांना आवाहन करतो.
जत तालुक्यामध्ये 288 हा विधानसभा मतदारसंघ जतमध्ये तिरंगी लढत आहे. त्या अनुषंगाने हात, कमळ आणि एक टेबल हे तीन मध्ये तीन चुरशी चालू आहेत. आपलं काय म्हणणं आहे की आता उमराणी गावामध्ये जो चुरशी चालू आहे ते सर्व पाहता आपलं याच्याबद्दल काय म्हणणं आहे?
चुरस काय कुठं दिसत नाही आहे. साधारण होणाऱ्या मतदानापैकी 60% पेक्षा जास्त मतदान हे भारतीय जनता पार्टी आणि कमळावर होताना दिसते. त्यामुळे चुरस वगैरे काय इथं वाटत नाही.
हा जो हे जे वातावरण आहे ते फक्त उमराणी गावापुरतं मर्यादित आहे की पूर्ण म्हणजे तालुक्यासाठी?
आता आम्ही बिळूर मतदार संघ आणि मी आता आपलं मुचंडी या ठिकाणी गेल्यानंतर उत्स्फूर्तपणे भारतीय जनता पार्टीला सपोर्ट करणाऱ्या लोकांचा उत्साह खूप दांडगा दिसला, म्हणून हे अंदाज करतो की याच्यामध्ये काय अडचण येणार नाही असं वाटतं.
आपल्या जतमध्ये पूर्व भाग, पश्चिम भाग, दक्षिण भाग आणि उत्तर भाग असे हे चारही भागामध्ये जर आपण जर विचारात घेतला तर ह्यामध्ये आपलं काही आपले तर्क आहेत का की चोरस कुठं जास्त आहे आणि कुठे कमी आहे, भारतीय जनता पार्टीला कुठं चांगला म्हणजे उत्स्फूर्त प्रतिसाद भेटत आहे किंवा कुठं बॅकफूटमध्ये आहे?
सर्वसाधारणपणे सल्ला सर्व जिल्हा परिषद गटामध्ये भारतीय जनता पार्टीनं खूप चांगली कामगिरी केलेली आहे. त्यामुळं जवळजवळ सर्व जिल्हा परिषदमध्ये भारतीय जनता पार्टीला लीड मिळेल. करांचा विजय हा निश्चित असा समजला जातो.
धन्यवाद. तर आता आपण घेतलेली आहे मुलाखत डॉक्टर आरळी सरांची. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जत विधानसभा मतदारसंघामध्ये चुरस ही कुठे दिसत नाहीये. फक्त लोक उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देतात, ते फक्त कमळाला देत आहेत. आणि त्यांनी आव्हानही केलेलं आहे की प्रत्येक मतदाराने मतदान करावे. धन्यवाद.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.